अहो, थोडासा ऊस आहे, एक दिवसात होऊन जाईल.
मला तर काही जमणार नाही. माझी बहीण आहे, नेता का तिला?
पाठवा ना, मला काय, कोणी बी चालेल, फक्त तेवढा ऊस.
हा? बरं थांबा, तिला विचारते मी.
विचारा विचारा.
अगं हे साहेब आले ना, त्यांच्या मळ्यामध्ये जायचंय कामाला. हे आपल्या बाजूचा मळा नाही का?
काय करायचं तुझं?
त्यांचा ना ऊस कापायचा आहे.
काय ग अक्का?
अगं ते आपल्या बाजूचा मळा नाही का?
कुठला ग?
आपल्या बाजूचा नाही का, बांधाच्या खालचा?
हा हा.
हा, त्यांचा ऊस कापायचा आहे, ते आले घ्यायला.
हा का?
हा.
पण मी काय जाऊ, तू जाय ना, तुला सगळं माहिती तिथलं.
अगं बाई, मला या गायांना चारा द्यायचा आहे. अहो ते बाई, हे शेण भरायचं पडलेलं आहे. तू आता काय कर, तेवढं कर, त्यांचं काम करून ये तेवढं.
मी आजच जाईल, उद्या नाही जाणार हा मी.
हा, आजच्या दिवस जाय, मी जाईल उद्या. उद्या राहणार पण नाही, आजच्या आज त्यांचं संपल ते काम.
जाय मग. चालेल मग.
हा.
हा.
जाय मग. ओ जा साहेब, हिला घेऊन.
चला.
पाहून येते, तेवढाच रोज भरल आज. उद्या नाही जाणार हा मी, आजच जाते.
हा, जाय. हा, नको जाऊ, जाय.
आले मी लगेच.
बाई, बरं झालं गेली. घरात काही कामही करत नाही, नुसतं उठली सुटली टीव्ही पाहत राहते. बरं झालं ते साहेब आले, माझं काम वाचलं. मला एवढं घरातलं काम आवरून घरातले काम करायचे. खाऊ खाऊ पर लठ्ठपणा आला तिला.
चला ना पटपट. तुम्ही शेती काम करता का?
हा, मी माझ्या नवऱ्याच्या इथं करायची ना.
तुमच्या चेहऱ्यावरून वाटत नाही हो तुम्ही शेती काम करशाल.
ते सिटीत राहते ना मी, पण आता आई बापाने कसं परिस्थितीमुळं करून दिलं शेतीमध्ये, पण ते कसं घरी थोडी कटकट झाली म्हणून बहिणीकडे आले.
हा का? हा. हा का? हा हा. हा हा, ते पण आहे.
ते पण खेड्यागावात नावं ठेवत्या.
हा हा.
बहीण म्हणे घराच्या बाहेर नको निघू, कसं इज्जत जाते ना म्हणून.
हा का? हा बरोबर. हे वावर आपलंच आहे सगळं.
हा का? भरपूर मोठं आहे.
हा मग आपलंच आहे स्वतःचं, कोणीच नाही मागं पुढं आपलं.
नाही झालं का?
नाही ना, अजून बाकी ना.
हा का? मग कधी करणार आहे?
हम्म. बघू ना आता, करू ना. पोरगीच नाही भेटत हो, काय करणार?
तुमची एवढी जागा जमीन.
पोर द्यायला पाहिजे ना कोणी मला.
हा का?
हम्म.
काय लग्न करून वाटोळे.
हा ते तर आहे ना.
एवढं एवढंच शेत आहे तुमचं?
नाही एवढं नाही ना, एवढंच बाकी ऊस, बाकीचं सगळं काढलं गेलं आहे.
इथं तर कोणीच कामगार नाही. मी
आता छोटाच ऊस आहे ना, एवढंच तर बाकी, म्हणून तुम्हाला एकटीलाच बोलवलं.
होईल का एकटिकून माझ्या?
मग होईल ना.
ताई नाही आली. चला. काय बाई,
ओ चला ना बाई पटकन.
काय तुम्हाला तर दमच
तू हळू हळू हळूहळू पडशाल पडशाल, चला.
नाही पडणार मी.
चला.
लईच वाढलेलं आहे गवत.
हा मग
पण लईच मधी.
तुमच्यासाठीच ठेवलं होतं ना ते.
हा, कुठं ते विळा?
हा काय थोडा पुढं आहे ना तिथं, तिथं कापायचं तुम्हाला.
चला.
चला ना.
काय बाई ताण पकडू का हाताला?
हा पकडा ना, चला ना.
ऐ ग आई.
काय झालं, काय झालं?
घुसला.
कुठं घुसली इथं का? जाऊ द्या जाऊ द्या, काम राहू द्या तिकडे.
आ.
चला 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 पटकन,
आई ग.
चला चला बाहेर चला पटकन. काय तुम्ही काम नाही करत बुवा. हळूहळू चला, हळूहळू चला. ओ बसा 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 बसा, हळूहळू बसा बसा.
आई ग आई. आई ग.
पाहू द्या तुमच्या पायाला कुठं धस घुसली, पाहू द्या.
ए बाई ग. ते हात लावला थोडं बरं वाटतंय.
हा का?
हा ना.
मग तुम्हाला नेमकं पाहिजे का होतं
काहीच नव्हतं पाहिजे.
मग?
दुखत इथं केवढं लागलंय पा बरं.
इथं का? बापरे,
कशाला मला आणलं आज?
तुम्ही उगाच आले हो, तुमच्याच बहिणीला पाठवायचं ना तुम्ही.
ती अशीच करते घरी, अशीच करते ती. मी सलतेच तिला आल्यावर 2 दिवस.
हा का?
बाई लय दुखतोय पाय. बरी टीव्ही बात बसली ती, कुठून तुम्ही आले आणि ती घेऊन बोलली मला जाय.
मी तेच म्हटलं तुमच्या
आता ती बसली असेल घरी टीव्ही पाहून.
चेहऱ्यावर वाटत नाही तुम्ही शेती काम करता.
हा ना, माई सिरियल जाईल निघून आता, ती पाहत असेल घरी.
हा का?
तिला तेवढंच बरं आहे. पण आता काय घरची परिस्थिती अशी झाली,
म्हणजे कशी झाली?
म्हणजे नवऱ्यावर भांडण झालं ना.
हा का? बोलत नाही का मग तो?
नाही म्हणून झाले मी.
हा का? तेच म्हटलं तुम्ही एवढं चांगलं दिसता, शेती काम कसं करशाल तुम्ही? तुमच्या नवऱ्याने पण तुम्हाला सोडून दिलं.
एवढा वेळ झाला अजून घरी यायना नाही. नाही ऊस कापायला गेली का ऊस काढायला गेली?
मग आपण लग्नाचं करायचं.
तिकडच्या वावरात नाही बाई.
करायचं ना मग.
हा
बोल नका काय.
बाई हा ऊस तर असंच दिसतोय, हा तसंच दिसू राहिला. काय काम करू राहील काय नाही.
मग
लग्न करशाल का माझ्याशी लग्न?
मग करा ना, तुमच्या ताईला विचारा फक्त एकदा. हा
ती म्हणाला गावात लोक नावं ठेवतील.
हा का? काय विचारून तर पहा तुम्ही तुमच्या ताईला, करून घेऊ ना आपण. मग काय,
ती म्हणाल तुझी कशी.
आता एवढी मोठी शेती माझी.
अ साहेब
काय हो?
काम करायला आले का लग्न करायला आले? हिचं तर काय नाही, ती नुसती तोंड वासून कुठं निघाले का कुठं लपडे करायला पाहती.
कामच का कामच करायचं होतं ते, तिच्या पाय ते धसून गेलं ना त्याच्यामुळं ते कापायचं.
कोणतं काम आणतो ते एक बांडी तोडलेली नाही त्या ऊसाची.
अहो ते पायात घुसलं ना, ते दस घुसून गेले ना, दस घुसून गेले ना तिच्या पायात.
काय घुसलं तिच्या? ती काय तोडण्याची अशीच करती, कुठे गेली का काटा घुसायचं नाटक करती.
मी तुम्हाला बोललो तुम्ही चला, तुम्ही तिला पाठवलं
तुम्ही तर परत तिचे मुके घेत होते.
नाही, मुका नव्हतं घेत, ते पाय चोळत होतो मी, तिचा पाय लागले ना ते.
अहो काय तर काय तिचं काय काटा बिटा घुसत नाही, तिला कोणाच्या वावरात कामाला पाठवलं की ती नाटके करती.
नाही ना, हे काय धसलं ना बाई, दाखव का हे बाई, हे बाई हे बघ ना.
अहो काय तर धसलं तिला बिलकुल असं ना अंगाला झळणे लागत.
नाही का?
आई तर खायला गिळायला लागत आहे तिला.
नाही हो, चांगली ती स्वभावाने.
तुम्हाला चांगलीच वाटेल आता.
चांगली स्वभाव चांगली.
आता मुके घेतले ना.
नाही हो, मुके नाही घेतले हो.
अहो, मी स्वतः पाहिलं, लग्न करायचा विषय चालू होता.
नाही, फक्त असं फक्त असा हात टाकला तुम्ही, मुका बिका नव्हता घेतला.
त्या म्हणले आपण लग्न, अगं कामाला चालू होते मी, पण त्यांनी विषय बदलला.
काय संबंध हात टाकायचा? बाई आता काय करतो याच्यासोबत लग्नच घे करून. हा असं तुला का सांभाळायचा काटा आला, उठली का सूट पळत टीव्ही पुढे बसत राहते, आई तर खाऊ घालायचं, ऊस कापायला पाठवलं तर लग्नच जमून घेतलं तू.
पाहिलं का कशी बोलती बहीण असून.
जाऊ दे ना आता, ती माणसं लावा ना ऊस कापायला.
हा का?
मग
ती ऊस लावायला नाही, ऊस लावायला नाही आणि काढायला नाही लावणार.
मग
ती काय करेल ते तुम्हाला बरोबर कळेल.
हा का? जाऊन द्या, आवडली मला ती.
ती ऊसात घेऊन जाते माणसांना.
आवडली मला ती, जाऊन द्या.
जा मग, वा वा, लग्न घ्या करून.
चल बाई.
बरं झालं माझ्या डोक्यात ताण गेला ग बाई, कुठून ही ब्यात घरात आणली. बरं झालं बाई ऊसावाल्याच्याच मागं लागली, नाही तर गेली असती एखाद्या असं काय म्हणतात ते काम करणाऱ्याच्या मागं निघून. बरं पैशावाल्यात बकरा धरला, नाही तर मानावरच्या मागं लागले असते, घरात ठेवले असते थोडा दिवस. बरं दे, कुठून आधी लागतात तिच्या भंगारबाई येते.